नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हेमध्ये वाळवलेला आवळ्याचा कीस कसा करायचा ते बघतो आहे. बरेचदा आपण आवळा सुपारी खाल्लेली आहे. आवळा सुपारीपेक्षाही टेस्टी असा हा आवळ्याचा कीस होतो आणि झटपट होतो. अगदी थोडासा जरी खाल्ला तरी तोंडाला टेस्ट येते आणि पुन्हा पुन्हा खायची इच्छा होते. आवळा हा बहुगुणी आहे, पाचक आहे, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे. वर्षातनं फक्त 3 ते 4 महिनेच मिळतो. तर हा आवळा आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात स्टोअर करून ठेवायचा आहे. तर आज आपण आवळ्याचा कीस कसा करायचा बघतो आहे. आवळे अर्धा किलो घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कापडाने पुसून घेतलेले आहे. कॉटनच्या नॅपकिनने किंवा कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचे, कोरडे पुसून घ्यायचे. डाग नसलेले आवळे घ्यायचे. जर एखादा डाग असेल तर तो काढून टाकायचा. किसणीवर आपल्याला एक एक करून सगळे आवळे किसून घ्यायचे आहे. किसताना बारीक साईडने किसायचं नाही, जाड बाजूने आवळे किसून घ्यायचे आहे. तर याप्रमाणे आवळा पूर्ण अगदी बीपर्यंत किसला जातो आणि छान असा हा जाड आवळ्याचा किस तयार होतो. तर याप्रमाणे आपल्याला आवळा किसून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, छान असा जाड किस पडतो आहे. याप्रमाणे बघा, अगदी शेवटपर्यंत पूर्ण आवळा किसला जातो. जाड बाजूने जर किसला आपण हा किसणीवर तर पूर्ण आवळा हा व्यवस्थित किसला जातो. आपण किस बघून घेऊयात. आवळा आपला हा पूर्ण किसला गेलेला आहे आणि बघा छान असा हा जाड किस झालेला आहे. तर याप्रमाणेच आपल्याला पूर्ण आवळ्यांचा किस करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बीलासुद्धा काहीही लागलेलं नाही, अगदी शेवटपर्यंत पूर्ण आवळा किसला गेलेला आहे. तर याप्रमाणेच आता आपल्याला हे अर्धा किलो आवळे पूर्ण किसून घ्यायचे आहेत आणि इथे आपला पूर्ण आवळ्याचा किस तयार झालेला आहे. तर मी थाळीमधून एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. यात आता आपल्याला काही साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला इथे काळं मीठ घालायचं आहे. तर 1 चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. 1 चमचा मिरे पावडर घ्यायची आहे आपल्याला. मिऱ्याचा कूट करून घेतलेला आहे. 1 चमचाला अगदी थोडंसं कमी घातलेलं आहे. आणि साधं मीठ घालायचं आहे. तर 1 टेबलस्पून मोठ्या चमच्याने 1 चमचा साधं मीठ घातलेलं आहे. पिठी साखर घ्यायची आहे. एक छोटी वाटी भरून पिठी साखर घेतलेली आहे. अगदी मोठ्या चमच्याने 2 चमचे. याप्रमाणे मीठ घेताना मीठ तुम्ही चवीनुसार घ्यायचं आहे. मी इथे एक मोठा टेबलस्पून भरून मीठ घातलेला.
साखर आणि मीठ दोन्ही आपण आवळ्याच्या किसाला लावून घेतलेलं आहे, त्यामुळे आवळ्याला पाणी सुटणारच, पण हे पाणी आपण काढायचं नाही आहे. आवळ्याचं पाणी आपल्याला त्यालाच ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे, ड्राय करून घ्यायचं आहे. जर आपण आवळ्याचं पाणी काढून घेतलेलं, आवळ्याचा रस काढून घेतला तर त्याचं सत्व नाहीसं होऊन जाईल आहे, त्यामुळे आपण त्याचा रस काढणार नाही आहे, तसंच त्याला ते ड्राय करून घ्यायचं आहे. तर छान असं हे सगळं साहित्य आपलं मिक्स झालेलं आहे. थोडंसं खाऊन बघायचं, मिठाचं प्रमाण बरोबर आहे किंवा नाही हे एकदा चेक करून घ्यायचं आणि एका मोठ्या थाळीमध्ये किंवा कापडावर काढून घ्यायचं आहे. तर थाळी घेताना ही स्टीलची किंवा पितळेची घ्यायची नाही, फायबरची थाळी आपण घेऊ शकतो किंवा कॉटनचं पातळ कापड घेतलं तरीही चालेल. त्यावर असं छान पातळ पातळ पसरवून घ्यायचा, जाड थर द्यायचा नाही, पातळ थर घ्यायचा याप्रमाणे. आणि हे उन्हेमध्ये आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. तर उन्हेमध्ये वाळवताना साधारण 3 ते 4 दिवस लागतात ड्राय व्हायला. बघू शकता मी इथे बिलकुलही पाणी काढलेलं नाही आहे आणि पूर्ण हा आवळ्याचा किस आपण थाळीमध्ये काढून घेतलेला आहे. जर स्टीलची किंवा पितळेची थाळी घेतली तर ती थाळी काळी येऊ शकते, शिवाय किस पण काळा येऊ शकतो. थोडासा रस आपला उरलेला आहे, त्यात पाणी घालून आपण थोडीशी साखर घालून सरबत करून पिऊ शकतो. तर हे आता आपल्याला उन्हेमध्ये ठेवून घ्यायचं आहे साधारण 3 ते 4 दिवस. आणि बघा 3 दिवस उन्हेमध्ये ठेवलेलं आहे, आज चौथा दिवस छान असं ड्राय झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता व्यवस्थित ड्राय झालेलं आहे हे. आणि हे आता आपण स्टोअर करून ठेवू शकतो. अगदी थोडंसं जरी खाल्लं तरी तोंडाला छान अशी चव येते आणि पुन्हा पुन्हा खायची इच्छा होते. त्यामुळे आपण डब्यात भरून जरी ठेवलं तरी ते केव्हा संपेल सांगता येत नाही. वर्षभरासाठी आपण या पद्धतीने नक्कीच स्टोअर करून ठेवू शकतो. तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकता, तुम्हाला आवडेल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.